नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय कारलाच्या एकविरा देवीच्या दर्शनाला. इथे आल्यावर सर्वात आधी आपण येऊन पोहोचतो ते एकविरा देवीच्या पायथा मंदिरजवळ. इथे आईचे दर्शन घेऊन आपण रवाना होतो ते गडाच्या दिशेने. आदल्या दिवशी लोहगडचा ट्रेक करून आमचा ग्रुप थोडा थकून गेला होता, म्हणून सर्वांनी गडावर रिक्षाने जाण्याचा निर्णय घेतला. लोणावळ्यापासून कार्लाचे अंतर 8 किलोमीटर आहे. पुणे शहरापासून 49 किलोमीटर तर मुंबईपासून 97 किलोमीटर आहे. जर तुम्ही लोहगड विसापूर ट्रेक प्लॅन करत असाल तर हे ठिकाण तुम्ही तुमच्या लिस्टमध्ये नक्की ॲड करा. एकविरा देवीच्या दर्शनासोबतच आपल्याला इथे बौद्धकालीन लेणी पाहायला मिळणार आहे. आमच्या रिक्षावाल्या मामाने तर डॉमिनिक टोरेटोलाही लाजवेल अशा स्पीडमध्ये आम्हाला गडाच्या निम्म्या रस्त्यावर आणून सोडलं. इथून पुढे आपल्याला पायीच प्रवास करावा लागतो. गडावर पोहोचण्यासाठी पायरी मार्गाचा आपल्याला वापर करावा लागतो. काहीशी खडी चढण असल्यामुळे सगळ्यांचीच या पायऱ्यावरून जाताना दमछाक ही नक्कीच होते. तेथून थोड्याच वेळात आपण येऊन पोहोचतो श्री एकवीरा पाच पायरी पादुका मंदिर जवळ. तिथून सुमारे अर्धा एक तासाची खडी चढण करून आपण येऊन पोहोचतो ते कार्ला गडावर. कार्ला गडावर दररोज हजारो भाविक आईच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतात. मंदिराच्या शेजारीच आपल्याला पाहायला मिळते ती कार्ला बौद्ध लेणी. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्या समोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनीही हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग किंवा फोटो काढण्यावर बंदी आहे, त्यामुळे आपल्याला आपला मोबाईल बाहेरच ठेवावा लागला.
आईचे ते सुंदर रूप पाहून मन अतिशय भारावून गेलं. त्यानंतर आम्ही चालू केला तो आमचा कार्ला लेणीमधला प्रवास. इसवी सन पूर्व पहिले शतक ते इसवी सन पूर्व पाचवे शतक या काळात ही लेणी खोदली गेलेली आहे. भारत सरकारने या लेणीला 1909 मध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. ही लेणी म्हणजे 16 लेण्यांचा एक गट आहे व त्यात एक चैत्यगृह आणि इतर विहारे आहेत. चैत्यगृहाबाहेर जे कोरीव काम केलेले आहे त्यामध्ये मिथुन शिल्पाच्या जोड्या, हत्तीचे थर, गौतम बुद्धांचे त्यांच्या अनुयायांसह असलेले शिल्पपट, चैत्य कमानी आदी गोष्टी दिसून येतात. या लेण्यांमध्ये चैत्यगृह ही मुख्य लेणी आहे. चैत्यगृह हे त्या काळचे एक भव्य प्रार्थना स्थळ होते. चैत्यगृहाच्या छतामध्ये आपल्याला लाकडाचे कोरीव काम पाहण्यास मिळते. चैत्यगृहात डाव्या आणि उजव्या बाजूस नक्षीदार कोरलेले खांब आपल्याला पाहायला मिळतात. या खांबावर पुरुष, स्त्री, हत्ती, घोडे यांचे शिल्प पाहायला मिळते. प्रवेशद्वाराजवळ असलेल्या मोठ्या खिडकीतून सूर्यप्रकाश आत येतो आणि थेट चैत्यगृहामध्ये असलेल्या स्तूपावर पडतो. इतर 15 लेण्या या आकाराने लहान आहेत. यांना विहार म्हटले जाते. यांचा वापर राहण्यासाठी व प्रार्थनास्थळ म्हणून केला जात असे. लेण्या पाहण्यासाठी तिकिटांची आवश्यकता आहे. तिकीट बूथ डोंगराच्या माथ्यावर प्रवेशद्वाराजवळच आहे. प्रवेश शुल्क भारतीयांसाठी 25 रुपये व परदेशी पर्यटकांसाठी 300 रुपये आकारण्यात येतं. या लेणी आणि एकवीरा आईचं दर्शन घेऊन मनामध्ये इथल्या आठवणी हळूवार जपत आम्ही परतीचा प्रवास सुरू केला.